तसेच आपले समोर आहेत जे काय कैनाड रस्त्याला रिक्षावाले जात असताना पॅसेंजर, त्यांच्याकडून थोडीशी आपले रस्त्याविषयी जाणून माहिती घेऊया.
हा, इथे रस्त्याला जाण्यासाठी एवढे खड्डे पडलेले आहे, काही रिक्षा, टू व्हीलर यांना एवढा त्रास होतो की ॲक्सिडेंट पण होऊन जातात, सगळेच काय होतात असं. त्याच्यासाठी आजपर्यंत हा रस्ता किती वर्ष झाले असेल, पण आजपर्यंत हा रस्ता झाला नाही आहे, तसंच आहे. आम्हाला रिक्षावाला त्रास होतो, टू व्हीलर सायकलवाल्यांना जो चालत जातो त्यांना त्रास होतो.
तसेच आपले समोर कैनाडचे ग्रामस्थ दादा या ठिकाणी आहेत, यांच्याकडून आपण थोडक्याशी माहिती घेऊया की या रस्त्याविषयी आपल्याला दादा थोडक्यात माहिती बोलतील.
गेली 10 वर्ष हा नगरपालिकेतून झालेला रस्ता आहे, परंतु भरपूर खड्डे झाले आणि त्याच्यात कैनाडचे आमचे टू व्हीलरवाल्यांनी जवळजवळ 4 जणांनी पाय मोडले ह्या रस्त्याच्या ह्याच्यात पडून. त्याच्यामुळे आमची अशी मागणी आहे की आता तरी ह्याच्यावर डांबरीकरणाचा रेल किंवा ह्याच्यावर दुरुस्ती व्हावी, ही आमची कैनाड आणि सरावली ग्रामस्थांची मागणी आहे.
आज कैनाड रस्त्यावरती ग्रामस्थ रस्त्यावरती थांबलेले आहेत आणि आपले समोर आहेत सरपंच साहेब आणि या ग्रामस्थांच्या काय अडीअडचणी आहेत तर आपण ग्रामस्थाकडून थोडक्याशी जाणून घेणार आहोत. तर सरपंचाकडून थोडक्यात आपण पहिले जाणून घेऊया.
सर, हा कैनाड रस्ता हा नगरपालिकाच्यातून बनवलेला आहे आणि जे कैनाड रस्त्याला जाणारा गाव पहिला सरावली, त्याच्यानंतर कैनाड रस्ता, कैनाड गाव, कारण की इकडनं जाण्या येण्यासाठी मोटरसायकल असेल, रिक्षावाला असेल, कारण सगळे डिटली जाण्यासाठी हा रस्ता बनवल्या बरोबर आपण वारंवार पत्र व्यवहार करूनसुद्धा जे फाटलेला तुटलेला आहे ते ते आजपर्यंत त्यांनी दुरुस्त केलेलं नाही. म्हणून ह्या रस्त्यावरती मोटरसायकल पण एक वेळा ॲक्सिडंट झालं, तो ऑफ होऊन गेला. त्याच्यानंतर बरेचसे गाडीवाले पडतात, रिक्षावाल्याचे हे ठोकर लागतात आणि कारण एखाद डिलिव्हरी बाई राहिली ती सुद्धा नेताना रिक्षामध्ये असेल की गाडीमध्ये नेताना जाताना नेता येत नाही, कारण की म्हणून हा जर रस्ता 7 दिवसाच्या आत याची कडक कारवाई करून आणि दुरुस्त ना केल्यास आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहेत.
भरेल आहे तर तुम्ही जरा साईडला उतरवा नाही ते यार जरा पण.